तुम्हाला टक्केवारीमधून पैसा कमवल्या पैशाचा पुतळा चालेल का? त्यामुळं मी आज एक गोष्ट सांगू इच्छितो, जे काय पुतळा करायचा आपण निर्णय घेऊ, परंतु मी त्या दिवशी एक मागणी केली, 7 दिवसाच्या आत PWD अधिकाऱ्यांना मागणी केली, तो चौतारा बनवून आम्हाला तो पुतळा उभा करायचा आहे. वैभव भाऊ सोमवारपासनं मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही आता तिथं साखळी उपोषण चालू करू. प्रत्येक गावाने एक एक दिवस जाऊन तिथं बसायचं जोपर्यंत PWD त्यांचं काम पूर्ण करत नाही. आणि इतर कार्यकर्त्यांनी काय करायचं, इतर कार्यकर्त्यांनी पुतळा घ्यायचा, गावगावी जायचं, त्याचा दुग्ध अभिषेक करायचा. आणि ज्या दिवशी तो चौतारा पूर्ण होईल, ज्या दिवशी तो चौतारा पूर्ण होईल, पुढचा सोहळा आपण तिथं साजरा करायचा, हे आपण लक्षात घ्या.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.